EVM हटाव, EVM हटाव. अरे चुनाव आयोग होश में आओ. EVM हटाव, EVM हटाव. चुनाव आयोग होश में आओ. अरे चुनाव आयोग.
EVMच्या विरोधात खूप शंका कुशंका आहेत आणि म्हणून धाराशिव नागरिकांनी ही रॅली काढायचा निर्णय घेतला होता. 28 तारखेला आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये EVM विरोधी कृती समितीची स्थापना झाली. कृती समितीमध्ये आम्ही असं ठरवलं की संपूर्ण भारतीय नागरिक जे आपल्या धाराशिव जिल्ह्यातले आहेत किंवा देशातले आहेत, ह्या नागरिकांच्या मध्ये EVMच्या विरोधात खूप काही प्रश्न आहेत, खूप शंका आहेत, त्याची क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून ज्या सरकार निवडून येतात EVMच्या माध्यमातून त्या सरकारवर सुद्धा हा प्रश्नचिन्ह लागू पडतो. म्हणून हा EVM विरोधात आमची ही रॅली आहे. आज आम्ही ही रॅली घेत आहे. या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकार आणि निवडणूक आयोगाला हे निवेदन देत आहोत, आव्हान करत आहोत त्यांना की EVMच्या माध्यमातून जे निवडणूक घेत आहे त्याची क्रेडिबिलिटी नाही आहे, म्हणून मतपत्रिकेवरती तुम्ही मतदान घ्यावे. यामध्ये जगामध्ये भरपूर प्रगत देश आहेत, त्या देशांमध्ये सुद्धा मतपत्रिकेवरतीच मतदान घेतले जातात, तर मग आपल्या देशामध्ये का घेतलं जात नाही? निवडणूक आयोग आणि सरकार हे EVMचा हट्ट का धरत आहे? यामागे सुद्धा खूप मोठा प्रश्न जनतेमध्ये उद्भवलेला आहे. आणि म्हणून आम्ही या निवडणूक आयोगाला या रॅलीतून हे सांगायचा प्रयत्न करत आहोत की EVM हटाव देश बचाव, EVM हटाव संविधान बचाव आणि EVM हटाव संविधानानं जे आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार बचाव. आणि म्हणून या वेळेला जे 2024ला निवडणूक होणार आहेत ते मतपत्रिकेवरतीच निवडणूक व्हावेत अशी आमच्या सर्वांची मागणी आहे आणि अट्टहास आहे.
पुढचं पाऊल काय असेल जर नाही केलं?
जर नाही केलं तर मग एकाच वेळेला पूर्ण महाराष्ट्र अथवा पूर्ण देशामध्ये एकाच वेळेला जनता रस्त्यावर उतरेल, कारण जनता खूप नाराज आहे, खूप त्रस्त आहे, महागाई वाढलेली आहे. याचं मागचं कारण सुद्धा EVM आहे, कारण EVM वरती मतदान करण्यासाठी एका मताला 70 रुपयाचा खर्च बसतो. त्यामध्ये EVMचा खर्च 40 आणि VVPAT एक वेगळा पिल्लू त्याला जन्माला घातलेला आहे आणि त्या पिल्लूला खर्च आहे 30 रुपये, असं मिळून एकूण 70 रुपयाचा खर्च बसतो. पण जर हेच मतदान मतपत्रिकेवर घेतलं तर करोडोमध्ये जर पेपर विकत घेतले तर एक मत 5 पैसेपेक्षा सुद्धा कमी बसतो. तर हे खर्च जे आहे हे EVM company त्यांचीच आहे, EVM software त्यांचंच आहे, VVPAT त्यांचंच आहे, EVMचा पेपर त्यांचाच आहे. जो मतदान आम्ही करतो तो पेपरसुद्धा त्यांच्या त्या बॉक्समध्येच पडतो. जनताला कळत नाही आपण कुणाला मत केलेलं आहे. आणि एवढं VVPAT करून सुद्धा, मतपत्रिका करून सुद्धा खूप मत गणनामध्ये फरक आढळतो. तर ह्या गोष्टी होत असताना सुद्धा निवडणूक आयोग EVMचा हट्टास का धरतो? मग हे सगळं होत असताना बॅलेट पेपरवर मतदान घेणं काय वाईट आहे? मग ज्या देशामध्ये कंपनी तयार करते ती स्वतःच देश बॅलेट पेपरवर मतदान घेते, मग आपल्या देशामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास काय प्रॉब्लेम आहे? जनता खूप त्रस्त आहे, कारण EVMचा खर्च हा त्यांच्या खिशातून नाही तर जनतेच्या खिशातून जातो. 400चा गॅस 1200ला गेलाय. आता जर 2024मध्ये आले तर मला असं वाटतं की 1200चा गॅस 2000ला होईल.